नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
लोकसभा उमेदवार मृणाल हेब्बाळकर यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी ग्रामीणचे आमदार व महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर तसेच त्यांचे भाऊ चन्नराज हट्टीहोळी यांनी मुतगा पंचक्रोशीतील भागामध्ये प्रचार दौरा काढला असता महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला. ग्रामीण मतक्षेत्रामध्ये लक्ष्मी हेब्बाळकर यांचे चांगले वर्चस्व आहे. यासाठी स्वतः लक्ष्मी हेब्बाळकर व चन्नराज हट्टीहोळी यांनी मतदारांची भेट घेतली. या दरम्यान मुतगा गावातील मरगाई देवी स्थान कमिटीच्या सदस्यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतला. मृणाल हेब्बाळकर यांचा प्रचार करण्यासाठी 300 ते 400 महिलांनी सहभाग घेतला होता. काँग्रेस पक्षाकडून 5 गॅरंटी देऊ केल्याने महिलांचा पाठिंबा मिळणे स्वाभाविक आहे. महिलांनी अशाच पद्धतीने शेवटपर्यंत एकजूट दाखवली तर मात्र विरोधी पक्षाला हे मारक ठरणार आहे, कारण महिलांचे मतदान हे इतरत्र कुठेही जाऊ शकत नाही. त्यामुळे महिलांना आपल्या पाठीशी ठेवण्याचे काम महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी पक्के केले आहे.
गृहलक्ष्मी म्हणून मी आज एक मंत्री आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वादमुळे आज तुमचं सामने तुमचं घरचं मुलगी काय आहे, मंत्री आहे. गृहलक्ष्मी म्हणून माझा खात्यावर मध्ये गृहलक्ष्मी येते आणि गृहलक्ष्मी म्हणून आज सर्वांना कुटुंबाचा एक महिलांना जो मुखिया आहे, जो प्रमुख आहे, 2-2 हजार रुपये कोण देते? कोण देते सांगा? ऐकलं नाही मी. बोला, लक्ष्मी अक्का कोण? सिद्धरामय्या साहेब तिकडे मला देते बेंगलोरमध्ये आणि मी बेंगलोरमध्ये बसून एक बटन दाबून तुम्हाला सर्वांना मी देतो. आणि वीज फ्री, 100% लोकांना वीज बिल फ्री, हो की नाही? हात वर करून सांगा मला. सगळ्यांना वीजचं बिल येते आई तुम्हाला? नाही ना? आणि तांदूळ 5 केजी तांदूळ आम्ही देते वहिनी, आणि 5 केजी तांदूळचा 164 रुपीज तुम्हाला तुमचं डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसा येते. कुणी मध्यवर्ती नाही आहे, कमिशन कुणाचा पण मिळत नाही. मारुती दादा डायरेक्ट तिकडे आम्ही बसून बेंगलोरमध्ये बटन दाबले तर 2000, तिकडे बसून बटन दाबले तर 164 तांदूळचा, वीज फ्री. आणि बस तर तुम्हाला माहीत आहे. आज सर्वांचा समोर मी मनापासून विनंती करते, राजकारणमध्ये चांगलं लोक यायला पाहिजे. चांगले लोक आणि त्यांचा स्वभाव आणि त्यांचं काय म्हणते तुम्ही, मन चांगलं व्हायला पाहिजे. ते कुठं
तुम्हाला की 25 वर्षात जे काही काम झालं नाही, फक्त 5 वर्षामध्ये आम्ही करून दाखवतो म्हणून. कितीतरी रस्ते झाले, कितीतरी गटारे झाले, मंदिर बांधले गेले, हायमास्ट दिले गेले. एक्सटेन्शन एरियामध्ये असे असे रस्ते होते, तिथं गाडी जात नव्हता, चालून जाता येत नव्हता. परंतु आज गोकुल नगर होते, इंदाल नगर होते, केंचवीर नगर होते, सगळ्या ठिकाणी भरपूर कामं झालेले आहेत. परंतु आम्ही इकडे थांबणार नाही. अजूनही 4-4.5 वर्ष सरकार आमचं आहे आणि आमचे मॅडम मंत्री आहेत. कमीत कमी 5,000 कोटी रुपयाचं काम आम्ही ग्रामीणमध्ये करायचं आमचं लक्ष आहे. आज वेळ वेगळा आहे. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता तरी लोकसभाचा निवडणूक येणार आहे. मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला एक संधी मिळालेली आहे. जे काही काम आमची आई या मतदारसंघात करत आहे, ज्या पद्धतीने त्यांनी विकास करत आहे, कुठं ना कुठं, कुठं ना कुठं मला असं वाटायला लागलं की यावेळी खासदार सुद्धा आम्हाला बदलायला पाहिजे.